नमस्कार, औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली मध्ये आपले स्वागत आहे.
यामध्ये असणारा 2 वर्ष कालावधीचा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या व्यवसायाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये मुले व मुली दोन्हीही ॲडमिशन घेऊ शकतात. यामधून आपण computer hardware, electronic circuit assembly, analysis, त्याचबरोबर दुरुस्ती शिकणार आहोत व हे करून आपण सरकारी नोकरी, पोलीस, वायरलेस, खाजगी आस्थापना जसे की CCTV camera, त्यानंतर मेडिकल इन्स्ट्रुमेंट्स कंपनी या सर्वांमध्ये आपण काम करू शकतो. या व्यवसायामुळे आपण स्वयंरोजगारही तयार करू शकतो, जसे की कॉम्प्युटर दुरुस्ती, मोबाईल दुरुस्तीचे स्वतःचा व्यवसाय, त्याचबरोबर LED, LCD TV दुरुस्ती कंपनी यामध्ये आपण काम करू शकतो. याकरिता आपल्याला तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन लाभणार आहे. कौशल्य असेल तर कौतुक होईल हे ब्रीदवाक्य नक्कीच इथे सार्थ केले जाते. याकरिता वेगवेगळ्या कंपनींना, आस्थापनांना भेट देऊन तिथे प्रत्यक्ष वापरणारे इन्स्ट्रुमेंट्स हाताळणीसाठी दिले जातात व त्यांची ओळखही करून दिली जाते. वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन मुलांनी चांगली कामगिरी केलेली आहे. नवनवीन आयडियाज तयार करून त्यांनी मोठमोठ्या लोकांच्याकडून स्वतःचे कौतुक करून घेतलेले आहे व ह्या आयडियाजना प्रोत्साहन दिले जाते की जेणेकरून त्यांनी स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. तर असा हा 2 वर्ष कालावधीचा इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक हा व्यवसाय करून आपण रोजगार व स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध करू शकतो.
उम्मीदों को जगाना है, हमको कुछ करके दिखलाना है. उम्मीदों को जगाना है, हमको कुछ करके दिखलाना है. सही समय पर सही रास्ता हमको आज चुनना है. आधुनिक तकनीकी दौर में उज्जवल भविष्य बुनना है, उज्जवल भविष्य बुनना है.